मागील काही दिवसांपासून उन्हाची तीव्रता वाढत असताना बुलढाणा जिल्ह्यात अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. जिल्ह्यातील सिंदखेड राजा, लोणार, चिखली सोबतच बुलढाणा तालुक्यात काही भागांमध्ये या अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. या अवकाळी पावसामुळे लोणार तालुक्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, तर काही भागांमध्ये गारपीट झाल्याची घटना देखील समोर आली आहे. काल अचानक काळेभोर ढग दाटून आले आणि सायंकाळच्या सुमारास जोरदार अवकाळी पावसानं हजेरी लावली. यामुळं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. कांदा, गहू, भाजीपाला यासारख्या पिकांचं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. विदर्भातील जवळपास बुलढाणासह काही जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस होणार असल्याची माहिती जी आहे हवामान विभागानं दिली होती. त्यानुसार आज सुद्धा बुलढाणा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात जे आहे ढगाळ वातावरण बघायला मिळालं.